आजच्या अजित पवारांच्या बैठकीमध्ये भ्रष्टाचाराबाबत मुद्दे मांडणार असल्याचं सुरेश धस यांनी सांगितलेलं आहे. तथ्य असेल तरच कारवाई करा अशी विनंती दादांना करणार असल्याचे सुरेश धस म्हणाले. अजित पवारांकडे पेनड्राईव्ह देणार आहेत, अजित पवारांकडे पुरावा सादर करणार असल्याचं सुरेश धस यांनी सांगितलंय. बैठकीसाठी सुरेश धस हे बीडमध्ये दाखल झालेले आहेत.
भ्रष्टाचाराचे जे जेवढे डीपीडीसी पुरता मर्यादित आहे तेवढ्या बाबतीमध्ये सभागृहात आम्ही काय करायचं ते करू ना. आता विषयवार बैठक घेऊ.
दादा असं म्हटले, तुम्ही जे स्टेटमेंट केलं म्हणजे तुमचं नाव न घेता, जर तथ्य असेल तर मी कारवाई करणार आणि तथ्य नसेल तर मग मी कारवाई करणारच नाही.
100% खरं आहे ना. अहो, ज्या तथ्य असेल तरच कारवाई करावी अशी विनंती दादांना आम्ही करणार आहे. बिगर तथ्याचं नाही आणि मी बिगर तथ्याचं बोलतच नाही. आज ते डॉक्युमेंट आणि मी त्याची CD जी आहे ते काय म्हणतात लिंक, पेनड्राईव्ह, त्याचं पेनड्राईव्ह त्यांच्याकडे देणार आहे.
आज काही पुरावे देणार आहे तुम्ही दादांना?
अहो, पेनड्राईव्ह सगळेच पुरावे आहेत ना त्याचे.
आकाचे
दादा असं म्हटले
ओके ओके.
आकाचे
की खंडणी जर
आका आका आका
आकाचे पुरावे देतील.
मागितली तर मोका लावणार. दादा असं म्हटले की.
आका आका की आका की जय हो.
Zee 24 taas.